नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक आगळा वेगळा प्रकार बनवणार आहे. तर त्यातल्या त्यात लहान मुलांना तो खूप आवडणारा असणार आहे आणि ते माझ्या मुलांची पण लहानपणची आठवण आहे, कारण ते पहिले म्हणजे त्याला नाव आहे cheetos. हे बटाट्याचे cheetos आहेत आणि ते पहिले दुकानात पहिलेही मिळत होते आणि आताही मिळत असते. पण पहिले त्या मुलांना खायची म्हणजे आवड नव्हती, पण त्या cheetosच्या पॅकेटमध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे टॅग मिळायचे, म्हणजे असे कार्टूनचे टॅग मिळायचे, प्राण्यांचे वेगवेगळ्या प्राण्यांचे टॅग मिळायचे, खेळणे वेगळे, बॉल बॅट असे टॅग मिळायचे. त्यासाठी ते जाऊन आणायचे. ते त्यावेळेस 10 रुपयाला ते पॅकेट होतं. आता कितीला आहे माहीत नाही, कारण माझे मुलं मोठे झालेले आहेत आणि त्यांची आठवण म्हणून हा प्रकार मी आज बनवणार आहे. आणि चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पहिले 2 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला छिलून आणि बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. आपल्याला आता हे बटाटे मी छिलल्यानंतर चांगले धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्या फोडी आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून असे हे चांगले बटाटे शिजून घ्यायचे आहेत. त्याच्यात असं आपलं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि शिजून घ्यायचे आहेत हे बटाटे. आपण हे बटाटे मध्ये मीठ टाकून पाणी टाकून असं बटाटे असे बॉईल करायला ठेवलेले आहे. आपले बटाटा आता बॉईल झालेला आहे. आता आपण हे पाणी बटाटे आपण गाळून घेऊया पाणी हे आणि बटाट्याच्या फोडी पाणी काढून बटाट्याच्या फोडी काढून हे पहा, बटाट्यातले पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे फोडी आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला आता काय काय घालायचं आहे, पहिले मी या चमच्याने पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा, ह्या चमच्याने अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे आपल्याला आणि 1 चमचा धनिया पावडर घालायची आहे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा ही जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर घालायची आहे आपल्याला आणि चिली फ्लेक्स तुम्हाला 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. हा माझा चमचा छोटा आहे, तुम्ही तुमच्या मुलाच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा तुम्हाला लाल तिखट घालायचा आहे. हे तिखट कमी तिखट आहे म्हणून मी जास्त तिखट असेल तर तुमच्या मुलाच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता तिखट. आणि मीठ पहिलं पण आपण टाकलेलं आहे आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. पहिलं पण आपण बटाटे बॉईल करताना मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये जेवढा बसेल तेवढा कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. आता कॉर्नफ्लोअरचा आटा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि याचा मिक्स करून असं ह्याचे गोळे तयार झाले पाहिजे ते. आता जेवढा तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, म्हणजे किती बसतो त्या पद्धतीने. अजून हे गरम आहे मिश्रण, एवढा सगळा लागतो म्हणजे अर्धी वाटी लागलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला हलकंसं पाणी टाकायचं, 1 2 4 थेंब फक्त त्याला चांगल्या प्रकारचं बाइंडिंग येण्यासाठी. आणि बटाट्याच्या त्याला मिश्रणाला बाइंडिंग आलेला आहे. आणि हे बघा असं पूर्ण थोडंसं ओलसर की असं गोल करायला आपल्याला सोपं व्हावा. जसं आपण आटा कसा असतो कणिकाचे गोल कसा आपण गोल पेढा बनवतो तशा पद्धतीने हो आता झालेला आहे. बस थोडंसं एक चमचा, ह्या चमच्याने 1 चमचा 1.5 चमचा पाणी टाकलेलं आहे, जादा पाणी नाही टाकलेलं. अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे. आपल्याला याचे आता गोल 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 असे cheetos तयार करून घ्यायचे आहे. असे असे गोल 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 असे cheetos असेच cheetos असतात, अशा आकाराचे तयारी करून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडा हरा धनिया पण टाकलेला आहे मी. आता आपल्याला हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि असे छोटे छोटे गोळे घेऊन असे गोल गोल करायचे आहे. असे हे बघा, असे चिटोसे आकाराचे असे मी सगळे गोळे तयार करून घेत आहे. परत एकदा तुम्हाला मी बनवून दाखवते. असं थोडंसं असं असं दाबून घ्यायचं हाताने, बोटाने असं आणि तळा त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर थोडासा आकार आल्यानंतर असा गोल शेप द्यायचा, म्हणजे असं पटपट पटपट पट होतंय. हे बघा असं थोडंसं असं हे केलंय की थोडं आकार येतो आणि गोल गोल शेप येतो, मग पट दिसणे आणि पटपट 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 होतात. अशा प्रकारे आपल्याला सर्व आलूचे आलू बटाट्याचे cheetos तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे मी आज मुद्दामहून केलेलं आहे. ह्याच्यात माझ्या मुलांच्या आठवणी आहेत आणि मुलांच्या आठवणीकरता मी बनवलेला आहे आणि सगळ्याच लहान मुलांना खूप आवडणारा आहे. आणि त्यासाठी हा स्नॅक्सचा आयटम आहे आणि म्हणून हा cheetos मी बटाट्याचे cheetos बनवलेले आहेत. हे तुम्ही दुकानातून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरी मुलांना बनवून दिले तर किती पण छान आणि हेल्दी. दुकानात माहीत नाही काय वापरतात, कुठला मसाला वापरतात, कसं करतात. मुलं लहान असतात त्यावेळेस मुलांना कळत नसतं, पण आपल्याला तर कळत आहे ना.
अशा प्रकारे आपण असे मुलांना बनवून हे केलं पाहिजे. अशा प्रकारे मी सगळे cheetos, बटाट्याचे cheetos तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता तळून घेऊया. पण पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अजून तेल गरम झालेलं नाहीये. हां, आणि जेव्हा आपण cheetos तळायला घेऊ तेव्हा आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आता तेल गरम करायला फक्त गॅस मिडियम ठेवलेला आहे. आपण एक चिटोसचा बॉल टाकून बघायचा आहे. आणि त्याच्यानंतर तेल गरम झालं तर आपल्याला पुढचे बॉल टाकायचे आहे. मला वाटतं अजून गरम झालेलं नाही तेल. हे बघा, आता आपण याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि हे बॉल सोडून घेऊया. जास्त गर्दी करायची नाही आहे, सुटे सुटे असे दोन्ही वेळा आपण काढून घेऊया. दोन वेळा होतील, एका वेळेस तर होणार नाहीये, तर आपण दोन वेळा तळून घेऊया. हे एका वेळेस केलं तर असे गर्दी होईल आणि त्याला लगेच हलवायचं नाहीये, थोडं सेट होऊन द्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर हे तेल असं असं याच्यावरती तेल असं चमच्याने उडवू शकता, त्याच्यामुळे वरचा भाग पण थोडासा भाजला जातो लवकर. म्हणजे आता तुम्ही हलवू शकता, 1 मिनिटानंतर सेट होऊ झाल्यानंतर तुम्ही हे हलवून घेऊ शकता. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण फुल गॅसवरती आपण जर हे केलं तर ते क्रंची होणार नाहीये आणि लवकरच त्याला कलर बदलून जाईल आणि आतमध्ये कच्चे राहील. आपल्याला हे कुरकुरीत बॉल तयार करायचे आहे. पण cheetos म्हटलं की हे कुरकुरीत असतात. आता जवळजवळ आलं तर ते चिकटण्याची पण शक्यता असते. आता हे चांगले कमी गॅसवरती असे चांगले क्रंची तयार करा. बघा, आपले हे cheetos असे पूर्ण असे दोन्ही बाजूनी चांगले सगळीकडे असे क्रंची झालेले आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण ह्यांना काढून घेऊया. हे बघा, आवाज पण असा क्रंची टाईप येतोय. हे बघा, आवाज पण असा क्रंची टाईप येतोय. येते ना आवाज ऐकायला? आणि कलर पण किती सुंदर आलाय. मुलं बघून पण खूप खुश आणि खाऊन पण खूप खुश होणार आहेत. खूप असे क्रंची झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा आवाज ऐकायला येत असेल. अजून गरम आहे. बट.